जय शिवराय मित्रांनो, वारं खूप सुटलंय म्हणून वातावरण आता पांगायला लागलंय, पण उघडीप ही फक्त आजची आणि कालची आहे. उद्या थोड्या प्रमाणात का होईना वातावरण हे चांगल्या पद्धतीने सक्रिय होणार आहे. आभाळाच्या गच्चीच गच्च फळ्या ह्या निघायला सुरुवात होतील. त्यामुळे आज फवारणीसाठी थोडा बरा काळ आहे, मराठवाडा असेल, पूर्व विदर्भ असेल. पण आजही 28 तारखेला संध्याकाळच्या वेळेला वातावरण हे सक्रिय होणार आहे दुपारनंतर. 29 जुलै आणि 30 जुलै वातावरणाच्या बाबतीत जास्त ॲक्टिव्हिटी आहे. हलक्या मध्यम पत्रावून पाणी वगळेल अशा कंडिशनचा पाऊस काही मोजक्या भागांना होईल, पण वातावरण खूप खराब आहे. त्यामुळे नियोजन करताना आपल्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीने नियोजन करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं हेही आहे, तुमचा जिल्ह्यानुसार मला रील्स बनवायच्यात, पण ती माहिती तुम्हाला आवडते का, त्या पद्धतीने तुम्ही शेअर करताय का? आणि लाईकच्या माध्यमातून असंही समजतं की बऱ्याच शेतकऱ्यांना आपली दिलेली माहिती पटते आहे. त्यामुळे पुनश्च एकदा सगळ्यांना जय भीम, जय शिवराय.